नागरिक आणि प्रशासन यांच्यामध्ये ऑनलाईन संवाद साधण्यासाठी सेतू निर्माण करणारा आपले सरकार टू पॉईंट झिरो हा शासनाचा महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. नागरिकांच्या ऑनलाईन तक्रारीचे जलद गतीने निवारण होण्यासाठी सर्व विभागांनी योगदान देऊन आपले सरकार पोर्टलवर प्रभावीपणे काम करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. नागरिकांच्या ऑनलाईन पद्धतीच्या तक्रारींचे निवारण करण्यासाठीचे आपले सरकार पोर्टलची कोल्हापूर जिल्ह्यात प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी, प्रलंबित तक्रारींचा शंभर टक्के निपटारा व्हावा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील नूतन सभागृहात विविध विभागांच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण घेण्यात आले. यात ई गव्हर्नन्स तज्ज्ञ देवांग दवे व सिल्वर टच एजन्सीचे समीर काळे यांनी आपले सरकार प्लॅटफॉर्मच्या कार्यक्षम वापराबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेय, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, हर्षल मंत्री, विनोद शर्मा, शुभम पै, निलेश पाटील, उपविभागीय अधिकारी, उपजिल्हाधिकारी तसेच विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.